जाणता राजा मित्र मंडळाच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात. मनोभावे सप्तशृंगी मातेच्या मूर्तीची स्थापना. गेल्या वीस वर्षांपासून पिंपळगाव बसवंतच्या उंबरखेड रोड परिसरात धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे आणि सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत बनलेले पंचायत समितीचे माजी सभापती व पिंपळगाव बाजार समितीचे विद्यमान संचालक राजेश पाटील तर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील हे दोघे बंधू धार्मिक, सामाजिक आणि राजकीय माध्यमातून अनेक सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करत असतात. दरवर्षी जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम व समाजाला संदेश देणारे उपक्रम घेत असतात. याही वर्षी या मंडळाने विविध उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले आहे. तर विशेष बाब म्हणजे यावर्षी वणी गडावरील मातेच्या पायथ्याशी असलेल्या सप्तशृंगी मातेच्या मूर्तीच्या स्थापनेचा मान या नऊ दिवसांकरिता सप्तशृंगी माता मंदिराचे विश्वस्त भूषण तळेकर यांच्या सहकार्याने या मंडळाला मिळाला आहे. त्यामुळे पिंपळगाव बसवंत शहरातील भाविकांना सप्तशृंगी मातेचे दर्शन या पाटील बंधूंनी प्राप्त करून दिले आहे. मंगळवार दिनांक तीन रोजी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पिंपळगाव बसवंत शहरातून सप्तशृंगी मातेच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. सदर मिरवणुकीत हजारो भाविक भक्त सहभागी झाले होते. रस्ते भाविकांनी दाटून गेले होते. या दरम्यान पिंपळगाव बसवंत व परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत मातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. जाणता राजा मित्र मंडळाचे निलेश पाटील यांनी येथे नऊ दिवसात कोणकोणते कार्यक्रम घेणार आहोत या संदर्भात माहिती दिली. दरम्यान स्थापनेप्रसंगी आलेल्या भाविकांनी देखील जाणता राजा मित्र मंडळाच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने सप्तशृंगी मातेच्या मूर्तीची आज या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने आजपासून जाणता राजा नवरात्र उत्सवाला अतिशय जल्लोषात, अतिशय आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सायंकाळी पाच वाजेपासून हॉटेल रुचापासून ते गणेशनगरपर्यंत अतिशय उत्साहात या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये लहान मुलं असतील, महिला भगिनी असतील, सर्व तरुण असतील, सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आज नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी मी आई सप्तशृंगीच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की नवरात्र उत्सवाचे पुढील दहाही दिवस जे काही जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे, त्या कार्यक्रमांसाठी आईने तिचा आशीर्वाद सगळ्या मंडळाच्या सदस्यांच्या पाठीशी असू द्यावा. मी सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो की कुठल्याही कार्यक्रमाच्या दरम्यान कुठेही कार्यक्रमाला गालबोट लागता कामा नये. संपूर्ण नवरात्र उत्सव हे अतिशय आनंदात, उत्साहात, जल्लोषात साजरं व्हावं अशी मी ईश्वरचरणी, आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आणि जे सब जाणता राजा मित्र मंडळाचे सर्व सभासद या ठिकाणी खूप मेहनत घेत आहेत. मी सर्व सदस्यांचे आणि या ठिकाणी आज स्थापनेसाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो.
मित्रमंडळातर्फे गेल्या वीस वर्षापासून नवरात्र उत्सवाचा हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्वक साजरा होतो. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, दांडिया यामार्फत आपली जी हिंदू संस्कृती ती जोपासली जाते. खऱ्या अर्थाने मी पाटील बंधूंना धन्यवाद देतो का आजच्या या एवढ्या धगधगीच्या काळात ते आपला अतिशय अमूल्य वेळ देऊन हे असे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतात. मी त्यांना आमच्या गवळी कुटुंबियाच्या वतीने, त्याचप्रमाणे नारायणटेंभी ग्रामस्थांच्या वतीने चांगल्या शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम नऊ दिवस अतिशय शांतता व चांगल्या यांनी पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे जाणता राजा मित्रमंडळाचे सर्व अध्यक्ष, काय पदाधिकारी असतील, सदस्य असतील, त्यांनी या ठिकाणी आम्हाला इथं बोलून आरती आरतीसाठी बोलून जो सन्मान दिला त्याबद्दल बी मी सर्व इथं उपस्थित यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो.
आज जाणता राजा मित्र मंडळातर्फे हा अतिशय नवरात्र उत्सव अतिशय जोमाने उत्साहात साजरा करण्यात आला. त्या पहिल्या माळीचा मान आमच्या पंचक्रोशीतील प्रत्येक नागरिकाला देण्यात आला आणि जाणता राजा मित्रमंडळाचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना पुढील नऊ दिवसाकरता सगळ्या जनतेला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि नवरात्र नवरात्र उत्सवानिमित्ताने आम्हाला इथे आरतीसाठी जो सन्मान देण्यात आला त्या निमित्ताने जाणता राजा मन मित्रमंडळाचे मी आभार मानते आणि पुढील नऊ दिवसासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते.
जाणता राजा मित्रमंडळातर्फे आयोजित घटस्थापनेच्या निमित्तानं जे जाणता राजा मित्रमंडळाने आम्हा सर्व पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांना आमंत्रित केलं, प्रथम त्याबद्दल त्यांचं आभार.
आणि त्यांना येणाऱ्या दहा दिवसांसाठी जे जे काही विविध ते उपक्रम राबवतात त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी यापुढे अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनपूर्ण काम करावं असं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.